नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते मेथीची भाजी बनवते. हे मी घेतलेली आहे दोन जुडी आपली मेथीची भाजी. मी हिला मस्त आहे ना कट करून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा किती एकदम ताजी ताजी मेथीची भाजी आहे. हे आहेत एक वाटी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. आपल्याला शेंगदाणे आणि हिरवी मिरची भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे हिरवी मिरची भाजून घेतल्यानंतर लसूण टाकून हे तिन्ही पण आपल्याला मिक्सरला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आता बघा मी आता आहे ना कढई ठेवलेलं आहे आपल्या गॅसवरती, तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये आहे ना ही मोहरी टाकू आपण. आता आपली मोहरी परतलेली आहे. आपण त्यामध्ये आहे ना हे जे वाटण वाटून घेतलं होतं ना, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे, आता हे वाटण यामध्ये सोडू आपण. हे वाटण आहे ना आपण छान तेलामध्ये याला मिक्स करून घेऊ आपण. आता आपलं वाटण आहे ना छान तेलामध्ये आता मिक्स झालेलं आहे बघा, आणि चांगलं परतले पण आहे, त्याला तेल पण सुटलेलं आहे. आपण आता यामध्ये आहे ना हळद टाकू. हे अर्धा चमचा हळद टाकते मी आणि सध्याला एक चमचा मीठ टाकते मी यामध्ये, आणि छान आता मिक्स करून घेऊ आपण. हे आता मिक्स झालेलं आहे. आपण ह्यामध्ये आता मेथीची भाजी सोडू. आता ही भाजी सोडून आहे ना छान आपण कढईमध्ये आता मिक्स करून घेऊ आपण. आता बघा आता आपली भाजी किती छान मिक्स झालेली आहे बघा. आपण आता ह्यामध्ये आहे ना एक अर्धा गिलास पाणी सोडू आपण. आता हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं होतं ना मी त्यामध्येच टाकून हे बघा अर्धा गिलास पाणी सोडते. आता आपण हे चांगलं मिक्स केलेलं आहे. आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये, अजून थोडंसं टाकू आता आपण. आणि एकदम झटपट होणारी आपली मेथीची भाजी आहे. बघा आता आपली भाजी किती छान उकळली हे बघा, आणि एकदम झटपट होणारी मेथीची भाजी आहे. आपली भाजी आहे तयार, मी हिला काढून घेते आता. वाव, आपली आहे ना मेथीची भाजी आहे तयार. बघा मी किती छान बनवले, किती मस्त झालेली आहे चवीला हे बघा. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की बनवा मेथीची भाजी, आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.